हॅलो, नमस्कार. Dream Dresses या मराठी YouTube चॅनलवर मी पूजा तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण short pleated kurti with collar हा पॅटर्न शिकणार आहोत. मग त्याच्यासाठी मी हे 40 पन्न्याचं 1.5 मीटर कापड घेतलं आहे. तर मग या कापडमध्ये आज आपण Short pleated Kurti with कॉलरचं कटिंग बघणार आहोत. चला तर आता कटिंगला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी हे कापड ओपन करून घेते. कोणतं पण आपण Top शिवतो किंवा काही शिवतो तेव्हा सगळ्यात आधी काय करायचं आहे तर आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. हे कापड मी पन्ह्यामध्ये डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. हे मीटर आणि हा पन्हा असं कापड ओळखलं जातं. आता आपण पहिला काय गोष्ट करायची आहे तर हे इथे डबल फोल्ड करून पुन्हा बघायचं आहे. पुन्हा इथे एक मी फोल्ड करून घेते आणि छाती घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच इथे समजा होत असेल तर मग आपण असं कटिंग करणार, नाही होत असेल तर मी पुढची मेथड तुम्हाला सांगते. आता छाती घेर 32 आहे, 32चा चौथा भाग 8 येतो, 8 अधिक 2 इंच 10, तर इथे 10 इंच येत आहे इथे. त्यामुळे मी आता पूर्ण उंची अधिक 1 इंच हे असं टाकणार आहे उभ्यामध्ये. पण समजा हेवी चेस्ट असेल, आता समजा 9 असेल छाती घेर, मग 9 अधिक 2 11 येतं, मग इथे 11 येत नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे तुम्हाला, हे ओपन करायचं आहे आणि इथे 11चा फोल्ड घालून घ्यायचा आहे. हे बघा, छाती घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच, 11चा फोल्ड घालायचा आहे. आणि मी जे तुम्हाला मेथड दाखवणार आहे ती तुम्हाला इथून इथे करायची आहे, म्हणजे पूर्ण उंची अधिक 1 इंच तुमचं असं येणार. ओके, म्हणजे पूर्ण उंची आता समजा 13.5 आहे तर 13.5 अधिक 1 इंच 14 असं तुम्हाला इथे माप टाकायचं आहे. ओके, मी इथे डबल फोल्ड घालून घेते कारण माझं या पद्धतीने बसवलं तर बसतोय Top, त्यामुळे मी इथे डबल फोल्ड घालून घेतलेली आहे. आता इथे क्रॉस आहे कापड, त्यामुळे सगळ्यात आधी इथे मी एक स्ट्रेट लाईन आखून घेणार. स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर पूर्ण उंची अधिक 1 इंच हे माप टाकायचं. आता पूर्ण उंची म्हणजे कंबर उंची, कंबरपर्यंतचा जो आपला भाग आहे तो टाकायचा. मग कंबर उंची माझी 13.5 आहे, अधिक 1 इंच 14.5, मग पूर्ण उंची अधिक 1 इंचाचं माप करून घ्यायचंय आपल्याला, 13.5 अधिक 1 इंच. हा झाला आपला अपर पार्ट. आणि त्याच्यानंतर खाली प्लेटसाठी हे उरलेलं कापड आपण यूज करणार आहोत स्लीव्ज आणि प्लेटसाठी. सगळ्यात पहिला म्हणजे आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. आता कॉलरचा Top शिवतोय त्यामुळे फुल शोल्डरचं माप आपल्याला टाकायचं आहे. फुल शोल्डरचं माप माझं 6.5 आहे, अधिक अर्धा इंच इथे घेणार, म्हणजे फुल शोल्डर आहे 13, 13चा हाफ करायचा 6.5 येतं, अधिक अर्धा इंच टाकायचं 7. जेवढा शोल्डर आहे तेवढीच मुंडा खोली घ्यायची.
हा 7 बाय 7चा मी बॉक्स रेडी करून घेणार आहे. त्यानंतर ही जी लाईन आहे मुंडा खोलीची त्याच्यावर छाती घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच, छाती घेर 32 आहे म्हणजे 8 अधिक 2 इंच, मी जेवढं आहे तेवढं सगळंच घेते इथे. छाती घेर माझा आहे 32 म्हणजे इथे 8 अधिक 2 इंच. त्यानंतर ही जी लाईन आहे इथे कंबर घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच. आता कंबर घेर आहे 18, कंबर घेर मी 30 घेतला आहे, मग कंबर घेरचा चौथा भाग 7.5 अधिक 2 इंच. आता ह्या दोन्ही लाईन जोडून घ्यायच्या आहेत. आता इथून आपल्याला 0.75 इंच क्रॉस घ्यायचा आहे आर्म होलचा शेप देण्यासाठी, म्हणजे मुंढ्याचा आकार देण्यासाठी. त्यानंतर हे जे 7 इंच आहे त्याचा मध्य करायचा आहे आपल्याला 3.5 आणि इथून अर्धा इंच आत घ्यायचा आहे पुढील मुंढ्याचा आकार देण्यासाठी. याच शेपमधून तो कंटिन्यू करायचा आहे. मी पुन्हा एकदा एक्सप्लेन करते. सगळ्यात पहिला मी कपड्याची 4 पदरी घडी घालून घेतली, 1 2 3 4. फोल्डेड साईड पासून मी माप टाकायला सुरुवात केली आहे. आता इथे खालीवर असल्यामुळे मी पहिले एक आडवी लाईन आखून घेतली. आडवी लाईन आखून झाल्यानंतर पूर्ण उंची म्हणजे आपली कंबरपर्यंत जी उंची आहे ती कंबरपर्यंतची उंची 13.5 होती, अधिक 1 इंच 14.5 घेतलं. ही लाईन सरळ आडवी आखून घेतली. त्यानंतर शोल्डरचा दुसरा भाग अधिक अर्धा इंच इथे मार्क करून घेतलं. जेवढं अंतर इथे होतं तेवढंच मी इथे घेतलंय, म्हणजे इथे माझा शोल्डरचा दुसरा भाग 6.5 आला, अधिक अर्धा इंच 7, मग इथे 7 आल्यामुळे मी इथे पण 7 घेतलं, इथे पण 7 घेतलं. हा 7 बाय 7चा बॉक्स तयार झाला आपला. त्यानंतर ही जी आडवी लाईन आली आहे ह्या लाईनवर छाती घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच घेतलंय आणि ही कंबरची जी लाईन आहे तिथे कंबर घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच घेतलंय. इथपर्यंत झाल्यानंतर आपल्याला आर्महोलचा शेप द्यायचा आहे. त्याच्यासाठी मी काय केलं, हा जो काटकोन तयार झालाय ह्या काटकोन पासून 0.75 इंच अंतरावर एक लाईन आखून घेतली क्रॉस, त्यावर मी मागचा आर्महोलचा शेप देऊन घेतलाय. त्यानंतर ही जी सरळ लाईन आहे 7 इंचाची त्याचा मध्य करायचा, मध्यापासून अर्धा इंच आत घ्यायचं आणि नंतर ह्या आर्महोलच्या शेप मधून आतमधून असा पुढच्या आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा. आता आपण हे कट करून घेऊया. ह्यातला एक भाग सेपरेट करायचा आहे आतला, हे व्यवस्थित ठेवून नंतर पुढचा आर्महोल पुन्हा कट करून घ्यायचा आहे.
आता आपण कॉलरचा Top शिवणार आहोत, त्याच्यासाठी मी इथे 3.5 इंच गळा रुंदी घेते आणि इथून खाली 1 इंच, 1 ते 0.75 इंच गळ्याचा आकार देऊन घेते आणि हा असा गळा कट करून घ्यायचा आहे. 0.75 इंच दिला तरी चालेल. तर हा मी बॅक नेक कट करून घेतलेला आहे आणि हा झाला आपला फ्रंट. फ्रंटचा मी आता यावर नेक कट नाही करणार आहे, मला कॉलर स्टिच करायची आहे, त्यामुळे मी स्टिच करताना तुम्हाला कॉलर कसा स्टिच करायचा ते एक्सप्लेन करेन. हे अप्पर बॉडी पार्ट आपले रेडी आहेत. आता आपण घेर कसा काढायचा ते बघूया. आता हे जे उरलेलं कापड आहे हे मी जसं आहे तसं फोल्ड करून घेते. हे बघा, हे पन्ह्यात कापड आहे, मी एक फोल्ड करून घेते म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. हे पन्ह्यातलं कापड मी डबल फोल्ड करून घेतलंय. आता बघा, ही फोल्डेड साइड आहे आणि ह्या ओपन साइड्स आहेत. तर आता आपल्याला ही ओपन साइड आहे, इथे 13.5 इंच जे मी बॉडी मेजरमेंट घेतलेलं म्हणजे अप्पर पार्टसाठी जे मेजरमेंट घेतलेलं 13.5 इंच ते इथून आपल्याला मायनस करायचं आहे. इथे ओपन साइड आहे चारही, हे व्यवस्थित ठेवून घ्यायचंय. त्यानंतर 13.5 इंच जे आपण अप्पर बॉडी पार्टसाठी घेतलेलं मग ते 13.5 इंच ह्या लाईन वरून मायनस करायचंय. 13.5 इंच मायनस करायचंय. त्यानंतर पूर्ण उंचीचं माप टाकायचंय. 13.5 मायनस करून पूर्ण उंचीचं माप माझं 27 आहे, अधिक 1 इंच 28. तसंच मी दोन्ही साईडने इथून घालून घेते. 13.5 मायनस करून पूर्ण उंची 27 आहे, अधिक 1 इंच 28. सेम इथे पण. असं केल्याने आपली लाईन क्रॉस येत नाही, स्ट्रेट येते. आता जे हे उरलेलं कापड आहे यातच मी स्लीव्ज कट करणार आहे. मग पहिला मी हे कट करून घेते आणि त्याच्यानंतर स्लीव्ज कसे कट करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे हे जे कापड आहे याच्या मी पूर्ण प्लेट्स घालणार आहेत, एक पुढच्या भागासाठी आणि एक मागच्या भागासाठी. आता हे जे उरलेलं कापड आहे यात आपण स्लीव्ज कट करूया.
हे पहिलं मी डबल फोल्ड करून घेतलंय असं. इथून मी तर छाती घेर होता 32, म्हणजे छाती घेरचा चौथा भाग 8 येतो, तर इथे मी 8.5चा फोल्ड करून घेणार आहे. तर इथे मी 8.5 इंचाचा फोल्ड तयार करून घेतलेला आहे. आता मी इथे स्लीव्हचं कटिंग करणार आहे. तर स्लीव्हची लांबी इथे जेवढी येते तेवढी मी घेते. इथे स्लीव्ह लेंथ 12 येते, म्हणजे तयार आपला 11 येईल. तर मी आहे तेवढा स्लीव्ह घेणार आहे. त्याच्यानंतर 3 इंच इथे कॅप हाईट घेते. हे मी 8.5 मोजून घेतलंय. छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच. त्याच्यानंतर याचा मध्य करते 4.25. याचे समान 3 भाग करायचे. ही लाईन मध्याची लाईन सरळ वरती जोडून ह्याचे समान 3 भाग करायचे आणि या प्रकारे स्लीव्हचे आकार द्यायचे आपल्याला. दंड घेर 10 आहे, 10चा अर्धा 5 अधिक 2 इंच. तर अशा प्रकारे आपले स्लीव्ज पण रेडी आहेत ड्राफ्ट करून. आता मी स्लीव्ज कट करून घेते. ओपन करायचं आहे, त्यानंतर हा भाग कट करायचा आहे. स्लीव्ज पण आपले रेडी झाले आहेत. आता हे जे उरलेलं कापड आहे यात आपली कॉलर होणार आहे. आता समजा गळा रुंदी कोणाची मोठी आली आणि कॉलरसाठी कापड नाही राहिलं तर घाबरायची काहीच गरज नाहीये. हे जे आपण प्लेटसाठी कापड ठेवलंय ना, त्यातून एक साइडने आपण कॉलरसाठी कापड सेपरेट करून घ्यायचंय. ओके, तर माझी कॉलर ह्यात आरामात बसून जाईल. जर कोणाचं मोठी साईज असेल तर तुम्ही 1.5च्या ऐवजी 2 मीटर कापड यूज करू शकता. तर अशा प्रकारे lower part, upper part, sleeves आणि हे कॉलरसाठी फॅब्रिक. तर संपूर्णपणे 1.5 मीटर फॅब्रिक आपलं यूज झालेलं आहे. आता समजा कॉलर शिवताना नेकसाठी थोडंफार फॅब्रिक लागलं तर मग आपण हे जे लोअर पार्ट मधला भाग आहे यातूनच थोडंसं कट करून घेणार आहे, कारण आपण हे जास्त घेतलंय कापड, जेवढं होतं तेवढं पूर्ण कापड घेतलंय. त्यामुळे आपण इथून जर कॉलरसाठी किंवा नेकसाठी कापड लागलं तर इथून आपण आरामात कट करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपलं हे short pleated kurti with collar या पॅटर्नचं कटिंग रेडी आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याचं स्टिचिंग बघूया. माझा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. माझे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओजना लाईक करा, माझा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.